काय मावशी बाज वाजता टाकू द्या, खालीच बसल्या तुम्ही पाहुणेले घेऊन. काय तुम्ही बी उठा, बाज टाकू द्या ना बाजेवर बसा. अ राहू दे ना, बाजगीच कायले पाहिजे, बसलो ना आता आम्ही, बसू दे. रिंकू, बबिता वहिनी, धारा काकू उठा बरं, उठा बाजेवर बसा, मले चांगलं नाही वाटणार असे तुम्ही खाली बसान तर. काही नाही होत ताई, आ आम्ही काय नवाळे आहे काय तुमच्यासाठी, चालते आम्हाला. नाही हो रिंकू, आ आता पाहुणे आले, पाहुणे काय रोज रोज येते काय, एखाद्या दिवशी येते. आता धाराची आई आहे अन बबिता वहिनीची आई आहे, हा त्या काय रोज रोज येते काय. उठा काकू उठा, टाकू द्या बास टाकू द्या, मस्त बसा बाजेवर. खुर्च्या ठेवत होते मी, मी म्हटलं चारच खुर्च्या गड्या, चार खुर्च्यावर कोण कोण बसन, त्याच्यानं खुर्च्या नाही ठेवल्या. म्हटलं तुम्ही या तर बास टाकन म्हटलं, बाजेवर येऊन जाते सगळ्या जणी, आणि काही दोघी तिघी बसते म्हटलं खुर्च्यावर, अन त्याच्यानं खुर्च्या आणून नाही ठेवल्या. पहिले बास ठेवतो म्हटलं मावन तेवढ्या मावन बाजेवर, आणि बाकीच्या राहिल्या सुल्या खुर्चीवर बसन लेकरं पाखरं. पण तुम्ही तर आले आणि खालीच बसले बा.
अं, काही नाही होत बाई, चालते ना आम्हाले. आ तू ना आम्हाले घरी बोलावलं हेच तर लई मोठी गोष्ट आहे. हा एवढं मानदानगी नाही पाहिजे आम्हाले का आम्ही आलो तर आम्हाले वरच बसाले पाहिजे आणि खुर्च्यावरच बसाले पाहिजे आणि सोफ्यावरच बसाले पाहिजे, असं नाही आहे आमचं.
नाही तर काय मग बाई, हा एवढा मानदानगी नाही पाहिजे, आम्ही बसतो ना, खाली बसतो, तू काही टेन्शन नको घेऊ.
चटई टाकू द्या ना मग, हा चटई तर टाकू द्या, खालीच बसल्या.
राहू दे ना व, राहू दे ना, बसल्या तर बसू दे. हा गावातलेच पाहुणे आहे, बाहेर गावचे नाही होय आम्ही. हा गावातले नेहमी येणारे जाणारे, आणि काय बास टाकू then, खुर्ची ठेवू का काय करून काय नाही होऊन राहिली. चालते, बनव चहा नाश्ता काय बनवायचा आहे तर.
चहा नाश्ता बनवतो ना, तुम्ही जेवण म्हणाल तर जेवणच बनवले काले.
नाही नाही, जेवण घेऊन नको बनवू, बनव चहा नाश्ता.
काय मावशी आल्या नाही आल्या तर बनव चहा नाश्ता, बनव चहा नाश्ता. आ काहून माझ्या घरी गमून नाही राहिलं काय तुम्हाला, का बोर वाटून राहिलं?
नाही हो, बोर वाटायची गोष्ट नाही आहे, अजून आम्हाला प्रीतीच्याही घरी जा लागते ना, ती नाही बोलावलं आम्हाला आजच. ये जा काकून, ये जा काकू, काल आडवी झालती.
हो काल आडवी झालती ना, चला म्हणे पहिले माझ्या घरी चला, चहा नाश्ता घ्या आणि मग जा म्हणे तुम्हाला कुठं जायचं आहे तर. आम्ही म्हटलं येईन म्हटलं उद्या, पण आज नाही येत, आजचा दिवस जाऊ दे म्हटलं, उद्या नक्की येतो तुझ्या घरी, तर तिकडे जायचं आहे आम्हाला. काय रिंकू तू बी, हा एकाच दिवशी माया घरी न तिच्या घरी, हा तिला संध्याकाळचा टाइम काऊन नाही दिला मग? मस्त संध्याकाळी गेलच ते तिच्या घरी, आता माया घरी आहे, माया घरी चहा नाश्ता करान. हा मी म्हटलं आता आल्या तर मस्त बसू बा गप्पा गोष्टी करत, तुम्ही तर जावाची गोष्ट करता, आल्या नाही आल्या तर.
हम्म तर आहे ना पाहुणे, आजचा दिवस आहे, उद्या गिद्या जाईन गावाले त्याच्या नाव.
हा काय बरं बा, बनवतो मग मी चहा नाश्ता आणतो बनवून. मावशी बाहेर बास ठेवून देऊ काय मग, तुम्ही नाही बसत ना बाजेवर?
ठेवून दे ना बाई, ठेवून दे, ठेवून दे.
बरं.
या या कलाबाई.
अमाय, कधी आल्या हो तुम्ही? लय वेळच्या आल्या काय?
नाही, जास्त वेळ नाही झाला, आत्ताच आलो आम्ही, दहा मिनिट झाले. कुठं गेल्या होत्या? हा, तुमच्या घरी पाहुणे येते आणि तुम्ही कोण घराच्या बाहेर घुमता?
नाही हो बाई, घुमत गिमत नाही, पोराच्या घरी गेली होती. मोठ्या पोराच्या घरी पाहा लागते, लहान पोराच्या घरी पाहा लागते, इकडे राहा लागते, तिकडे राहा लागते, नाही काय? बरोबर ना?
या ना मग कलाबाई, बसा ना इकडे. हा, भिवून राहिला काय म्हटलं आम्हाला, आम्ही पाच सहा जणी आलो होतो एक कायानं. पाणी की दिलं रुपा ना का तशाच येऊन बसल्या तुम्ही? हा, पाणी गिनी आणलं तिनं?
हो, आल्याबरोबर दिलं ना पाणी रूपाताईनं, पाणी गिनी दिलं आम्हाला.
अमाय रिंकू, हा रिंकू, तुझी पोरगी कुठं आहे?
हे होय ना माई पोरगी माया बाजूले बसली आहे.
अमाय बाई, लय मोठी झाली हो आता, लय दिवस झाले पाहिलं नाही तुझ्या पोरीले, लय मोठी झाली.
हो ना, लय मोठी झाली ना. काय म्हणते काकू, तब्येत पाणी सगळं ठीक आहे?
अं, ह्या वयात कुठं तब्येत पाणी ठीक राहते बाई. हा, कधी डोकंच दुखन तर कधी कंबरच दुखन, कधी पाठच दुखन, कधी पायच दुखन. हा, आता पहिल्यासारखे कामं नाही होत ना.
हो, नसनच होत आता, आता तुमचं वयी झालं ना, अन तरी तर तुम्ही टणकच दिसता तुमच्या वयाच्या मानानं.
हा, आता सोय केली बाई तर चांगली तर दिसनच. हा, आपल्या जीवाची बी आपल्याला सोय करा लागते, चांगल्यानं पावा लागते. आपली संपत्ती म्हणजे आपलं शरीर, आपल्या शरीराले जपून ठेवा लागते, चांगल्यानं ठेवा लागते. हा, शरीराचा एकही भाग बिघडला समजाच, हा हात गेला पाय गेला तर पूर्ण डॅमेज होऊन बसा लागते ना. हा, मग काही राहते.
नाही तर काय मग कलाबाई, बरोबर आहे ना, आपलं शरीरच आपली संपत्ती आहे. हा, शरीराले चांगलं सांभाळून ठेवा लागते, जपून ठेवा लागते, काळजी घ्यावा लागते शरीराची.
नाही तर काय मग शांताबाई, हा आपलं शरीर आहे तोपर्यंत आपण कामं धंदे हे ते सगळं करून घेऊ, नाही काय? जे जे करणं होते ते ते कामं. आणि एक वेळा जर डॅमेज झालं शरीर, जागेवर बसलं तर मग कामं धंदे नाही होत आणि आपलेच कामं करायले मग घरच्या लोकांना जीवावर येते. हा, तेच लोक त्रासून जाते.
हो ते तर आहे.
अमाय, ह्या बाईले नाही ओळखलं मी, कोण होय तर. चंद्रकला कोण होय त्या बाजूला बसली आहे ते?
काय कलाबाई, हा ओळखत नाही काय तुम्ही? मी काय, मी आपली रेखाबाईची इनबाई होय ना.
अच्छा अच्छा, रेखाबाईची इनबाई, असं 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 आता लक्षात आलं मले. बबनची सासू नाही काय?
हो हो
बरोबर आहे मग, म्हणूनच मी म्हणून राहिली, पाहिलं नाही गड्या म्हटलं लय दिवसापासून, तरी थोडं थोडं वाटलं मले का तुम्ही थ्यास होय म्हणून. उमाबाई नाव घेऊ लक्षात आहे मले, पण चेहरा भुलली होती मी. तरी मी म्हटलं होय का नाही होय, होय का नाही होय, विचारूनच घ्या, नाही काय? राग तर नाही आला ना तुम्हाला?
नाही नाही, आता राग काय जाईन याच्यात, राग नाही आला.
हो तेच म्हटलं बा, आता रेखाबाईले पहिलेपासून ओळखतो तर त्या तर माझ्या ओळखीच्याच झाल्या. रेखाबाईले ओळखतो, बबिताले ओळखतो, रिंकूले ओळखतो, हा चंद्रकला आणि शांता यायले तर चांगल्यानंच ओळखतो मी, फक्त तुम्हाला नाही ओळखलं होतं. आणि हे तुमची पोरगी.
अं, बबनची घरवाली. हो, हे माई सून अन तुमच्या समोर बसले ते दोन्ही माय नातू आहे. अमाय बाई, मोठे साजरे आहे व, पाय बरं कसे पाहते मले. हा टक टक पाहून राहिले म्हणत असन हे बुटगी लय टबर टबर करून राहिली म्हणत असन नाही. <laughs> हो ना, म्हणत असन आमच्या समोर येऊन बसली आणि कवाल्या करून राहिली म्हणत असन, कोण होय ना काय होय तर.
हो आता तुम्ही नवाळ्या नवाळ्या दिसून राहिला ना त्याले, आता आम्हाला सगळेले ओळखते, तुम्हाला नाही ओळखत म्हणून पाहून राहिले. आणि शांतही बसले. हा चारी लेकरं पा बरं मस्त बसले.
माय अच्छा अच्छा, चार लेकर आहे काय? मी म्हटलं की तिघच जण आहे. तुही नातीन तुयापाशी बसले वाटते तिकडे मांग. हा भेट काय हो मले? भेट गीत नको जाऊ बा. हा मले भेट नको जाऊ.
नाही नाही भेटगीत नाही, मला सोडत नाही ना ते. आता मी आली तर माझ्याजवळ, मी नाही आली असती तर मग तिच्या आईजवळ.
हो ते तर आहेच. रुपा झालाच नाही काय चहा नाश्ता? घेऊन ये ना लवकर. हा किती वेळचे बसलेच आहे पाहुणे, घेऊन ये.
हो आता आली आली, दोन मिनिट थांबा आणतोच मी.
बरं घेऊन ये मग.
काय रुपाताई काय होये जलेबी न कचोरी अन केळ हा चिवडा काय म्हटलं हे एवढं मोठं? काय ले रुपा काय ले एवढं मोठं द्यायला पाहिजे होतं? हा थोडासा पोहा बनवते आणि थोडा थोडा देऊन देते आम्हाला. हा काय ले एवढं मोठं तामझाम करत बसली, पापडन हे न ते. हा काय होते मावशी, आता लेकरं आहे तर लेकरं खाते नाही खात, त्याच्यानं थोडेसे पापड तळले खाईन लेकरं. आता आहे ना तिघ चौघही जण आहे, गण्या नाही आला वाटते. नाही नाही तो बी येणार होता पण खेळायला गेला, नाही आला तो. हाय ना मग, हा आपण आहो लेकरं नाही खाणार तर आपणच खाऊन घेऊ. हा घ्या, काही नाही हो जास्त नाही आहे काय, एक एक केळं काय लय झालं काय? एक एक केळा आणि एक एक जलेबीची चकली आणि चिवडा आणि दोन दोन कचोरी.
<laughs> जेवण करायचं कामच नाही मग, नाही काय शांताबाई? इथूनच जेवण करून जा म्हणते पोटभर. आज काही स्वयंपाक नका बनवू.
हो नाही तर काय, पोटभर देऊन राहिली थोडा थोडा नाश्ता म्हटलं तर काय हो तू बी.
अं, घ्या ना, काय होते, घ्या घ्या, करा नाश्ता घ्या. रेखाबाई उमाबाई तुम्ही पहिले घ्या बा, तुम्ही येत नाही मग लय लय दिवस. हा घ्या उमाबाई, पहिले तर रेखाबाईच्या इनबाईलेच द्या.
<laughs> असं मायापासूनच सुरुवात करता काय?
रुपाताई आम्ही तुमच्या घरीच पोटभर नाश्ता करून घेऊ आणि प्रीतीताईच्या घरी जाऊ तर तिथं काय फक्त पाणी प्यायला जाऊ काय मग आम्ही? अमाय हो गड्या, अजून प्रीतीताईले रागीन नाही तर. काय होते मग आता, पहिले माझ्या घरी आला तर थोडा थोडा आहे ना, काही नाही होत. हा तिथेही थोडा थोडा करून घे जा. चंद्रकला आपण एक काम करायला पाहिजे होतं. आ सकाळचं जेवण रूपाच्या घरी आणि संध्याकाळचं जेवण प्रीतीच्या घरी, नाही काय कोणाले राग नाही ना कोणाले लोभ नाही.
हो तसंच करायला पाहिजे होतं नाही काय, पहिले सुचलं बी नाही.
हा तर मला असं वाटलं थोडा थोडा नाश्ता करून घेऊ बा, पण हे तर लय मोठं घेऊन आली. बरं जाऊ दे, घ्या करा ना मग जाऊ तिकडे प्रीतीच्या घरी, येऊ तिले भेटून. नाही नाश्ता करू तर भेटून तर येऊ, तिच्या मनाले समाधान होईल, आले बा पाहुणे.
नाही तर काय मग, आल्या बा.
आणखी प्लेटा बनवा लागते काय रुपाताई? पाहू ना वहिनी, आता किती जणी आहेत मोजून घ्या बरं, किती जणी आहेत. आम्ही काय आम्ही मोठ्या मोठ्या आम्ही सात जणी आम्ही आहे आणि सात आणि चार लेकरं, सात आठ नऊ दहा अकरा अकरा आम्ही आहे आणि तुम्ही तिघे, अकरा बारा तेरा चौदा चौदा पे प्लेटा बनवा लागते. मग वहिनी एक काम करा, चार लेकराचे चार प्लेटा कम करून टाका. हा किती चौदा होत होतं ना आपण, तर अकराच बनवायला लावा. अकरा काय ले दहा हो ताई, दहाच प्लेटा बनवा, लेकरं काही खात नाही, लेकराले थोडं थोडं देता येते मग. हो तसं करा मग, लेकरं तसे खातही नाही, तर अकरा प्लेटा बनवू मग आपण. किती आहे आता? पाच आणि पाच दहा प्लेटा आहे, एक प्लेट बनवा लागते फक्त. बरं एक प्लेट बनवून घेतो मी, तोपर्यंत तुम्ही द्या पार्सल करा सगळेले. बरं बरं. आणि मित्रांनो तुम्ही पण या रूपाच्या घरी नाश्ता कराले. पहा बरं किती मोठं बनवून ठेवलं तिनं आमच्यासाठी. या मग लवकर लवकर इथं नाश्ता करू आणि मग प्रीतीच्या घरी जायचं आहे आपल्याला. हा तिच्या घरी पाहू आता ते काय बनवून ठेवते तर आपल्यासाठी. वाटच पाहून राहिली असं आता, कधी येते काकून कधी येते पाहुणे. हा लवकर जायचं आहे, या मग लवकर लवकर. येते का नाही येत गड्या? सकाळून येईन म्हणत होते आणि आले नाही अजून पाहुणे. काय माहित काकूचं काय म्हणणं आहे तर. काल तर मोठी म्हणत होती येतो मी नक्की येतो, हा येऊन जाईन. आणि आज पाय ना, हा सकाळ किती वाजेपर्यंत सकाळ राहते? दहा वाजेपर्यंत. काय माहित बापा. पूर्ण नाश्त्याची तयारी करून ठेवली आणि अजून यायचा येवाचा पत्ता नाही. बरं झालं नाश्ता नाही बनवून ठेवला. येईन तर ठीक आहे, नाही तर माझा नाश्ता वाया नाही जाणार. जाऊ दे, मला रागच येते आता काकूचा, येऊन नाही राहिली तर. पाच मिनिट थांबतो मी आणि चालली जातो घरात. नाही येणार तर राहू द्या म्हणा, नसन येवाचं माझ्या गरीबाच्या घरी. काकू बाकीचे पाहुणे कुठे आहे? येते का नाही येत? हा मी किती वेळची वाट पाहून राहिली, पाहुणे कधी येईन पाहुणे कधी येईन.
पाहुणे काय येते ना, येऊन राहिले, मागच आहे, आमच्याच मागं येऊन राहिले. चाल ना घरात.
हा का येऊन राहिले काय? मी म्हटलं येते का नाही येत म्हटलं. आता दहा वाजून राहिले, नऊ वाजतापासून वाट पाहून राहिली मी. सकाळी लवकर उठली, लवकर लवकर कामं केले, पाहुणे येते बा पाहुणे येते बा, झाडू लावा पोछा लावा, हा घरची साफसफाई केली तुम्ही येऊन राहिल्या म्हणून. आणि काय बा तुम्ही लय वाट पाहायला लावता मले.
अं, सांगतो ना तुले, घरात चाल, काहून उशीर झाला तर सांगतो. चाल पहिले घरात, येऊन राहिले पाहुणे, आमच्याच मागं आहे. आम्ही दोघी पुढं पुढं येऊन गेलो, आता लेकरं बाकरं आहे तर त्याच्यानं चाललं नाही होत ना लेकरांना लवकर लवकर. येऊन राहिले पाय मोजत पाय मोजत. हा चाल ना, तोपर्यंत आपण घरात बसू.
बरं चला. काय काकू आता नाश्त्याचा टाइम आहे काय? हा रिंकू आता नाश्त्याचा टाइम आहे काय? आता तर जेवणाचा टाइम झाला. हा काय होते तर मग? आ, काय होते चालते, काही नाही होत. काय काय होते म्हणतं? मी म्हटलं येते का नाही येत पाहुणे? हा मी फुल तयारीत आहे बरं, पाहुणे येऊन राहिले पाहुणे येऊन राहिले. हा त्याच्यानं फुल तयारीत आहे, वाट पाहून राहिली मी. शेवटी वाट पाहू पाहू थकली. मी म्हटलं आता नाही येत गड्या म्हटलं पाहुणे, आता जेवणाचा टाइम झाला, जेवण खावण करून येईन म्हटलं दुपारी. तर तेवढ्यात ह्या दोघी जणी आल्या. हा आलोच तर लवकर, पण रुपाताईच्या घरी गेलो आम्ही, तर त्याच्यानं तिथंच टाइम झाला. मग गप्पा गोष्टी हे ते नऊ वाजता आलो असन तर एक घंटा तर तिथंच गेला, मग नऊचे दहा तिथंच वाजले.
अच्छा, तर पहिले तुम्ही तिथं गेले होता काय रुपाच्या घरी? हो, रुपाताईच्या घरी गेलो होतो, नाश्ता वास्ता करून तिथूनच आलो आता आम्ही. चला म्हटलं आता इकडच्या इकडे तुमच्या घरी या. काय काकू, हा हे बरोबर आहे काय? आले तुम्ही नाश्ता करून तिथूनच, आणि आता आता नाश्ता नाही करणार काय तुम्ही माझ्या घरी? मग असेच करता बा तुम्ही. तुम्हाला म्हटलं होतं माझ्या घरी नाश्ता करायला ये जा, नाश्ता करायला ये जा, तर तुम्ही पहिलेच आले नाश्ता करून. काय काकू? अव तुझ्या घरी येणारच होतं, पण तिने कालच बोलावलं होतं. तुया पहिलेच सांगितलं होतं तिनं का मावशी म्हणे घेऊन येजो म्हणे पाहुणेले, आणि पाहुणे उद्या चालले त्याच्यानं होय एकाच दिवशी दोघीच्या घरी आलो आम्ही. आणि तुम्ही बी एवढ्या दिवसापासून पाहुणे होते तर नाही तिनं सांगितलं आणि नाही तू सांगितलं. हा, एकाच दिवशी ते म्हणते माझ्या घरी ये आणि ते म्हणते माझ्या घरी ये. हा, कोणाकोणाच्या घरी जाऊ आम्ही? हा, तर सकाळून माझ्या घरी येते आणि संध्याकाळी रुपाच्या घरी जाते. अ, काही नाही होत ना, आता आलो तर आलो, आता जेवण नाही करणार आम्ही. हा, आज नाश्त्यावरच भागवतो आम्ही, आज जेवण नाही करत, एकदम संध्याकाळचं जेवण करा लागेल आम्हाला. नाही काय रेखाबाई, बरोबर ना?
<laughs> हो, आज जेवण नाही करा लागत, स्वयंपाकच नाही बनवा लागत ना, आजच्या दिवस आराम करून घेऊ.
काय बा गोष्टी घुमवता तुम्ही?
बाई काही नाही होत, नाश्ता केला तर केला, तिच्या घरी केला, आता थोडा थोडा तुया बी घरी करून घेईन. हा कायले नाराज होत तो, नाराज गिराज नको होऊ. आलो ना मी भेट देवाले.
नाही तर काय मग, तुया मान ठेवला मी, हेच तर लय मोठी गोष्ट आहे. हा, अजून काय पाहिजे बाई प्रीती?
हो हे तर बरोबर आहे म्हणा, आल्या तुम्ही माया मान ठेवला, अजून काय पाहिजे? मला मान दिला हेच तर लय मोठी गोष्ट. अन हे म्हणत होती मी, काय बनवा लागते म्हटलं काकू? हा, काय बनवू, पोहा बनवू का उपमा बनवू? सांगा बरं कोणाला काय काय आवडते तर. अं, बनवा ना, तुमच्या मतानच बनवा. पोहा बनवायचा असेल तर पोहा बनवा, उपमा बनवायचा असेल तर उपमा बनवा, हा तुमच्या मतानं. नाही रिंकू, आता लेकरं काय खाते काय नाही आता मला काय माहित. हा त्या हिशोबानं म्हटलं बा लेकराले काय आवडते. लेकरं काय, लेकरं कुठं खाते ताई, लेकरं गिकरं काही नाही खात. आ खाईन तर खाईन, नाही तर नाही खाणार ते, नासोळाही करते. आणि आता तर नाहीच खाणार ते, त्यानं तिथं पापड गिपड खाल्ले रुपाताईच्या घरी तर. तर आपल्यासाठी बनवून घ्या, पोहाच बनवून घ्या, थोडा थोडा, जास्त नका बनव जा, थोडा थोडाच बनव जा, अर्धा अर्धा प्लेट. अमाय फक्त अर्धा अर्धा प्लेट? हा काय होते, मस्त फुल नाश्ता बनवतो मी, फुल प्लेट. हा पोटभर नाश्ता करा. तुम्हीच तर म्हणून राहिले ना आता जेवण नाही करा लागत, तर इथूनच मस्त फुल नाश्ता करून जा, फुल प्लेट.
एक काम कर ना प्रीती मग, हा नाश्ता केल्यापेक्षा मस्त स्वयंपाकच बनवणं, जेवणच करून जातो. नाश्ता काय थोड्या वेळानं उतरून जाईन.
तुम्ही म्हणाल तसं जेवण म्हणता तर जेवण बनवले काले. काय म्हणता मग रिंकू? हा बनवू काय जेवण? <laughs> मजाक करून राहिली मावशी, मजाक करून राहिली ते. नाही नाही, जेवण जेवण नाही बनवा लागत बापा, घरी आम्ही स्वयंपाकाची तयारी करून आलो, तुम्हाला फक्त भेट द्यासाठी आलो आम्ही. चला बा रुपाताईले भेट देऊन द्या ना प्रीतीताईले भेट देऊन द्या. अजून बाकीच्या घरी तर गेलोच नाही आम्ही, तिकडे मंदाताई आहे, हा अजून तिकडे लताबाई आहे. हो त्याले अजून माहीत होईन का पाय बा ह्या दोघीच्या घरी गेल्या होत्या आणि आमच्या घरी नाही आल्या तर पायजा कशा होईन ते, आणि आशाही बोलन मग.
हा तर येतात एक काम करत जा, एका एका दिवशी एका एकाच्या घरी जात जा. एक दिवस माझ्या घरी, एक दिवस रूपाच्या घरी, एक दिवस मंदाच्या घरी, मंदा म्हणतो मंदाताईच्या घरी, एक दिवस आशाच्या घरी, एक दिवस लताबाईच्या घरी, एक दिवस चंद्रकला काकूच्या घरी, हा सगळ्याच्या घरी एक एक दिवस जात जा.
हो आता तसंच करा लागन ना, पुढच्या वेळेस येईन तर सगळ्याले भेट द्या लागन. पण आता उद्या जातो म्हणते रेखा मामीजी आणि धारा, तर त्याच्यानं होय.
अमाय चालली काय एवढ्या लवकर? काऊन काकू?
अं, काय करावं बाई मग आता इथंच राव काय. आ आजची चोवीस तारीख आली, आजपासून अं, रोहिण्या लागल्या, वाईगी झाली आहे तर फणं वेचणं, फणं पेटवणं, धुरे धारे साफ करणं, हा बाया पाहिणं, बाया बी वेळेवर भेटते नाही भेटत हे बी मोठं टेन्शनच आहे. हा तर त्याच्यानं घाई करून राहिली मी. आजच जातो म्हणत होती पण आजच्या दिवस थांबवलं शांताबाईनं, थांबून जा म्हणे रिंकू गिंकू आहे तर, आणि तुमच्याही घरी यायचं होतं दोघीच्या, त्याच्यानं चला म्हटलं अजून एक दिवस थांबून जा. एक दिवस थांबल्यानं काय होते नाही काय, मग काय लय लय दिवस येणं नाही होणार, अजून वावराचे कामं लागले म्हणजे. अन एक काय ना सगळेचे भेटाही नाही होत मग. ते रिंकू राहते तिच्या गावाले, आम्ही राहतो आमच्या गावाले, उमाबाई राहते उमाबाईच्या गावाले. आता एक काय ना सगळेच्या भेटागाठी होऊन गेल्या.
हो ते तर आहे ना.
अं, त्याच्यानं उद्या जातो म्हटलं न बाया गिया पाहतो न फणं गिनं वेचाले सांगून देतो म्हटलं लवकरात लवकर.
हो पाहाच लागते ना मग. बरं बसा मग तुम्ही करा गप्पा गोष्टी, मी बनवतो पोहा.
जास्त नको बनवजो बाई, अं, सहा सात प्लेटा बनव फक्त, लेकरासाठी नको बनवू.
अं, बनवून घेतो ना थोडा थोडा लेकरासाठी.
नाही हो लेकरासाठी कायले बनवतो, हा लेकर गिकर नाही खात वाया जाईन. हा सहा सात प्लेटा बनव, तुले धरून आठ प्लेटा, जास्त काही बनवू नको.
बरं ठीक आहे, जास्त नाही बनवत मग. आणतो हा मी लवकर आणतो, पाच मिनिटात बनवून आणतो.
<laughs> पाच मिनिटात आण बा मग, आणले काले.